जय जय रामकृष्ण हरी. आज आपण ओवीचा थोडक्यात मतितार्थ पाहणार आहोत. मतितार्थासाठी निवडलेली ओवी, तैसे विचारिता निरसले ते प्रपंचू सहजे सांडवले, मग तत्वता तत्व उरले ज्ञानियांशी. या ओवीचा थोडक्यात अर्थ असा आहे, खूप विचार केल्यानंतर अर्थात ज्ञान प्राप्त केल्यानंतर हा संसार खोटा आहे, मिथ्या आहे याची जाणीव होते आणि भगवंताचे नाम हे सर्वात श्रेष्ठ आहे याचे ज्ञान होते आणि तोच खरा ज्ञानी होय. ज्याप्रमाणे दूध आणि पाणी एकत्र केले असता राजहंस पक्षी पाण्यामधनं दूध सहजच बाहेर काढतो किंवा सोनार हिनकस असे सोने तापवून त्यातील हिनकस धातू सहजच वेगळा करून शुद्ध असे सोने बाहेर काढतो, किंवा शेतकरी वर्गातील शेतकरी लोक धान्य आणि फोलकट एकत्र झाले असताना ते वाऱ्यावरती उफनतात आणि फोलकट धान्यातील फोलकट दूर करतात. त्याचप्रमाणे एखाद्या व्यक्तीने सद्गुरूंना शरण गेल्यानंतर, त्यांना त्यांची तन्मनधनाने सेवा केल्यानंतर आणि त्यांनी दिलेल्या आत्मबोधावर रूढ झाल्यानंतर व्यक्तीच्या अंतःकरणातील षडविकार दूर होतात, त्याचे अंतःकरण शुद्ध होते आणि अशा शुद्ध अंतःकरणाने भगवंताची भक्ती केल्यास, भगवंताचे नाम घेतल्यास ते भगवंतापर्यंत निश्चितच पोहोचते. थोडक्यात काय तर आत्मिक स्वरूपाचे ज्ञान प्राप्त झाल्यानंतर प्रत्येकाच्या हृदयात असलेला आत्मा हाच ईश्वर आहे याची जाणीव होते आणि तहानलेल्याची तहान जाणणे, भुकेल्याची भूक जाणणे, अडलेल्याला मदत करणे हीच खरी ईश्वर सेवा आहे याचे ज्ञान होते. जय जय रामकृष्ण हरी.